Nashik दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आणि कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांनी वणी परिसरात उपसरपंच विलास कड यांच्या कार्यकर्त्यांची सदिच्छा भेट घेतली. प्रास्ताविक करतेवेळी उपसरपंचांनी दिंडोरी तालुक्यातील शेतीविषयक, दळणवळणविषयक समस्यांची माहिती सादर करत दिंडोरी तालुक्यातील द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र द्राक्ष परीक्षण प्रयोगशाळेची मागणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं विलास कड यांनी घातली आहे. या सर्व समस्या ऐकल्यानंतर आमदार रोहित पवार यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत विविध समस्यांवर चर्चा आणि मार्गदर्शन केलं. येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये द्राक्ष शेती करणं पहिल्यासारखं सोपं राहिलं नाही, हा उल्लेखही त्यांनी यावेळी केला. त्यातच करोनामुळे विदेशात होणारी निर्यात थांबली आहे, त्यामुळे शेतकरी अजून संकटात सापडला जाण्याची शक्यता वर्तवली गेली. परंतु राज्यात सरकारतर्फे निर्यातीसंदर्भात लवकरच ठोस पावलं उचलली जातील असंही त्यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना येणाऱ्या काळात द्राक्ष व्हरायटी बदलायला हवी ही जगाची गरज आहे. त्यासाठी शरद पवारांनी संपूर्ण जगात जास्त मागणी असलेले द्राक्ष पिकाची चिली या देशातील लागण केलेली वाण आणण्याचा प्रयत्न केला असल्याची आठवण त्यांनी करून दिली. केंद्र शासनाच्या चुकीच्या निर्णयात शेतकऱ्यांना फटका बसत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगत केंद्र सरकारवर ताशेरे ओढले. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नामदार नरहरी झिरवाळ, राज्य साखर संघाचे उपाध्यक्ष श्रीराम शेट्टे, कळवण विधानसभेचे आमदार नितीन पवार, इगतपुरी विधानसभेचे आमदार रमण खोसकर यांसह वणीचे उपसरपंच देवेंद्र गोंगडे, सदस्य मनोज शर्मा, मनोज थोरात, विजय बर्डे, रविभाऊ सोनोने, आबा देशमुख, महेंद्र बोरा, नामदेव घडवचे, भास्कर भुगट, प्रकाश खाबिया, प्रकाश कड, रामभाऊ पाटील, मुन्ना मनियार, प्रशांत कड, राजेंद्र थोरात, राष्ट्रवादी दिंडोरी तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य भास्कर भगरे, राष्ट्रवादी काँग्रेस युवा अध्यक्ष तौसिफ मनियार, संजय वाघ, प्रकाश वाघ, सुनील बर्डे, कारभारी कड, जमीर शेख, राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष सलीम मनियार, वणी युवा काँग्रेसचे सचिन मातेरे, शरद महाले यांसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.